नमस्कार मित्रांनो, मी योगेश भोईर आणि yogi W70 तुमचे स्वागत आहे. तर आज आपण आले आहेत पनवेलमध्ये आणि कर्नाला किल्ल्यावर आलेले आहेत. तर कर्नाला हे अभयारण्य आहे आणि विविध प्रकारचे आपल्याला पक्षी प्राणी पाहायला मिळतीलच, तरी पण जितके पाहायला मिळतील तेवढं मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. आणि काही माहिती असेल ती व्हिडिओमध्ये भूषणजी ठाकूर आहेत त्यांच्याकडून पण घेणार आहेत आपण. आता आपण जात आहेत, गेटमधून एंट्री करत आहेत. तर मित्रांनो जात आहे आतमध्ये. मित्रांनो आप पाहू शकतील तर फलक लावला आहे जे इथे आढळणारे पक्षी आहेत त्यांचे आणि जे कोणत्या स्थळी पक्षी पाहू शकतील ते पण लिहिलं आहे. तर आपण गडावर गेल्यानंतर मॅपचा फोटो घ्यायचा असतो, ऐनवेळी कामाला येत होतो. सर्वांना भूक लागले तर सर्वप्रथम गेटमध्ये एंट्री मारल्यानंतर आम्ही नाश्ता करणार आहे. ते बघा छोटंसं हॉटेल आहे. तर आपण पाहत आहेत कर्नाला पक्षी अभयारण्य, आई एकविरा देवी महिला बचत गटांचं हे जेवणाचं हॉटेल आहे आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण भेटते. आता आम्ही नाश्त्यासाठी बसले आहेत.
गडाविषयी एकदम पुरेशी अशी माहिती नाही भेटत. काही माहिती मला विकिपीडियावरून भेटली, काही माहिती मला माझे गुरुवर्य आप्पासाहेब परब यांच्या पुस्तकातून मिळाली आणि पनवेलविषयी मी बरीचशी माहिती इतकी वर्षे पुस्तकं चालतो तर मला कुठून कुठून थोडी थोडी मिळाली, त्याची माहिती घेतली. साधारण आता आपण आलो तर इथे दोन गोष्टी आहेत प्रामुख्याने. एक म्हणजे गड कर्नाळा दुर्ग आणि दुसरं म्हणजे पक्षी अभयारण्य. ह्या जंगलामध्ये जवळपास 400 ते 450 प्रकारची झाडं आहेत. म्हणजे त्यात झाडं पण येतील, वेली पण येतील, काही औषधी वनस्पती. त्याच्यानंतर पक्षी नाही ना पण 150 प्रकारचे पक्षी आहेत. गडदुर्ग पाहताना इतिहासाबरोबर इतर गोष्टी पण आपण बघितल्या पाहिजेत. इथे बऱ्याच प्रकारची फुलं आहेत, वेली आहेत. हां, आता इकडली सर्व झाडं मला माहीत नाही, पण मी नजर मारली तर आरामात मी 50-50 झाडं हमखास सांगेल. माझे गुरु आहेत गुरुवर्य प्रकाशजी काळे आणि मी त्यांच्याकडूनच शिकलो आहे. गोष्ट म्हणजे आता तुम्ही चढून आले, बघितलं असेल आजूबाजूला किती जंगल आहे. म्हणजे आजवर मी फिरला त्याच्यातलं सर्वात समृद्ध जंगल म्हणेल तर मी कर्नाळा म्हणेल, कारण इतकं घनदाट.
तर मित्रांनो, आपण पाहत आहेत अर्ध्याहून जास्त आले आहेत आणि भरपूर दमले आहेत. तेव्हा किती गरम होत आहे, भरपूर घाम निघत आहेत आणि आमच्यासोबत आलेले पण भरपूर दमले आहेत. हे बघा, बसलेले आहेत दमून. आणि हे माझी मिसेस आहे, ती पण पहिल्यांदा आलेली आहे आणि खूप आनंद घेत आहे. हे बघा, शेवटची 15-20 मिनटं राहिली आहेत आणि आम्ही आता थोड्या वेळात पोचणार आहेत. हे बघा मितेश ठाकूर आणि रावी पण दमलेली आहे. रावी दमली का?
थोडीशी.
हा, थोडीशी दमलेली आहे.
थोडीशी.
हा बा, हा पण दमला. हा बघा आता कसा उड्या मारतो बघा. हो हो, दमले आहेत सर्व. आमचे सर पण दमलेले आहेत, भूषणजी ठाकूर. हा.
गड त्यांनी बांधलेत का पूर्वीपासून तर नाही, तर ते आपल्याच लोकांनी बांधलेले गड आहेत. आणि साधारण हा यादवांच्या काळात गड होता. नंतरच्या काळात पुन्हा तो आदिलशाही किंवा ह्या लोकांनी घेतला. त्याच्यानंतरच्या काळात मग तो सुरतकरांनी घेतला आणि त्याच्यानंतर हा गड पोर्तुगीजांच्या ताब्यात आला. आणि त्याच्यानंतर सुद्धा एक प्रसंग आहे की पटकी मला सुरतचं त्याचं नाव नाही माहीत मला पटकशीन, की त्यांनी 5000 लोक पाठवले तिथे हा घेण्यासाठी, हा हे घेण्यासाठी कर्नाळा, पण ते नाही घेऊ शकले. आणि पोर्तुगीज तुला माहिती आहे, त्यांच्या हातात एखादी गोष्ट आल्यावर ते नाही. आणि त्याच्यानंतरच्या काळात मग इंग्रजांनी हा घेतलाय 1818ला, जेव्हा रायगड पण गेला तेव्हा. ह्याची माहिती आपल्याला इतकीच मिळते. आता पनवेलचं वैशिष्ट्य सांगतो की पनवेल हे बंदर आहे जुनं खूप मोठं, म्हणजे शूर्पारक असेल किंवा पनवेल असेल, तिथे बैलगाडीची चाकं बनायची. ऐकलं कोणी? तुम्ही पनवेलचेच आहेत. बैलगाडीची चाकं.
आणि आता बैलगाडी साधारण कधीपासून वापरतात आपली लोक, सांगा साधारण?
म्हणजे
नाही नाही, बघूया.
चाकाच्या शोध नाही, त्याच्यानंतर भरपूर वर्ष.
साधारण आपण बघितलं तर महाभारत काळाच्या अगोदरपासून सुद्धा आपल्याकडे म्हणजे रथ होते, याचा अर्थ ती चाकच झाली.
बैलगाडी. चाकच झाली.
आणि असं बघितलं तर साधारण एक 2500 वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये बैलगाडी वापरली जाते.
गडावर चढल्यानंतर उजव्या बाजूला जे कुंड आहेत पाण्याची आपण पाहू शकतील. तर ही कुंड आहेत पाण्याची आणि उजव्या बाजूला आहे ते पिण्याचं कुंड आहे. तर आता आम्ही तिथे जाणार आहे पाणी घेण्यासाठी. चला तर मित्रांनो.
आज्ञापत्रात म्हटलेलं आहे, गड बांधावे ते उदक पाहून. उदक म्हणजे पाणी. आणि गड बांधताना एक महत्त्वाची गोष्ट आहे की पहिलं पाण्याचं ठाव घ्यायचे शिवाजी महाराज. त्यांच्याकडे काही माणसं होती जे पाणी शोधायचे, म्हणजे जिवंत झरे. आणि जिवंत झरे नसतील तिथे तलाव किंवा टाक्या खणल्या जायच्या आणि मग त्याचा दगडाचा वापरही गड दुर्गांसाठीच व्हायचा. सर्व दगडाचा व्हायचा असातला भाग नाही मिळत, कारण की गडाला खूप दगड लागतात. आपण बघितलं तर राजगडासारख्या, तर एखादा गड पूर्ण बांधला तुम्ही आणि तिथे पाणीच नाही तर त्या गडाचं काय काम आहे? तर काहीच नाही, कारण पाण्याशिवाय जीवन नाही मिळत. या गडाला जर घेरा पडला शत्रूचा आणि आजूबाजूची 50-50 गावातली लोकं जर या गडावर आली तर 8 महिने पुरून पाणी उरला पाहिजे. एक वेळ खायला नसलं चालेल, पण पाण्याविन माणूस किती दिवस राहू शकतो? 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, मला अंदाज नाही मिळत, पण जास्त दिवस नाही तो टिकू शकत. त्यामुळे पाणी महत्त्वाचं आहे. आणि पाणी गडावर आल्यावर काही मूर्ख आहेत ते म्हणतात की हे पोहण्यासाठी गेलेले किंवा आमच्या ह्याच्यासाठी, तर अशा लोकांना झोडलेच पाहिजेत. गडावरचं पाणी हा पिण्यासाठीच असतो. पावसाळ्यात येणारे बेडकं अलग असतात, पण जो खरा ट्रेकर आहे तो मे महिन्याच्या एंडिंगला येतो. आणि एखाद्या गडावर जर तुम्हाला कळलं की पाणी आहे तर तो हमखास येतो. त्याला खायला नसलं तरी चालेल, तो 2 चिक्या असले तरी येईल आणि बिस्किटचा पुडा असेल तरी पाण्यात बुडून तो अख्खी रात्र ट्रेकर चांगला म्हणजे महाराजांचा पाईक करेल. तर नक्कीच आनंद घ्या. 4 लोकांबरोबर फिरल्यावर आपल्याला 2 गोष्टी शिकायला पण भेटतात, मन प्रसन्न होतं, त्याचबरोबर तुमची हेल्थ चांगलं आरोग्य पण राहतं. आणि आपण शिवाजी महाराजांची पाईक आहेत आणि आपण त्यांचं काहीतरी देणं लागतो, तर आपण नक्कीच केलं पाहिजेत आणि आपण त्यांचं पावित्र्य राखलं पाहिजे आणि आपली ओळख त्यांची पाईक म्हणूनच झाली पाहिजे की एक आदर्श राजा आणि एक आदर्श राजाचे पाईक, अशीच आपली वागणूक पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हर हर छान छान.
कवी विनायक यांनी केलेला एक शब्द आहेत आपणच्या पुस्तकात, ते म्हणतो. मावळात वासन टावे जया बाह्यवारे, विळा कोयती हीच जयांची हत्यारे, तेच वीर बनले समयी मावळे मराठे, महाराष्ट्र लक्ष्मी माते जगी धन्य ताठे, जगी धन्य ताठे, जगी धन्य ताठे. की जे मावळे बनले ते सामान्यच लोक होती. वेळप्रसंगी त्यांनी हातात कोयते घेतले आणि स्वराज्य राखले. म्हणजे आपण एक गीत ऐकलं असेल, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी, तर ते गाणं पण तसंच आहे की शिंग मनोऱ्या वरी वाजती उभी छावणी घरोघरी, रणफंदीची जाता आमची कोण आम्हा भयभीत करी, कोण आम्हा भयभीत करी, कोण आम्हा भयभीत.
वा वा वा.
नमस्कार, मी भूषण हरिश्चंद्र ठाकूर. आज आपण शिवसह्याद्री ट्रॅव्हल्स आयोजित कर्नाळा दुर्ग भटकंतीला आलो आहे. आता आमचा गड बघून झालेला आहे आणि आपल्या मागेच आपण बघत असतील तर आम्ही नाही ना 10-15 वर्ष झाले रायगडला जातो. हा सुळका आम्ही नेहमी बघतो कर्नाळ्याचा. विशेष म्हणजे हा असं म्हटलं जातं की कर्णा जे वाद्य आहे त्याच्यासारखंच तो सुळका आहे, म्हणून ह्या गडाला कर्नाळा असं नाव पडलं. नक्की काय आख्यायिका आहे आम्हाला त्याविषयी नक्की नाही माहीत, पण खूपच सुंदर असा गड आहे. निसर्गसंपन्न आजूबाजूचा परिसर आहे आणि आताही गडावरच्या वास्तू खूप छान प्रकारे आहेत. विशेष म्हणजे मागे मी माहिती दिलीच तर आसपास 150 प्रकारचे पक्षी भेटतात, पण आज कदाचित वातावरण असं आहे की माहीत नाही मला, पण आम्हाला काही विशेष पक्षी बघायला नाही भेटले. पण आजूबाजूचा परिसर आणि संपन्न असं वनसंपदा आहे. साधारण इथे 400-450 प्रकारची झाडं वेली आहेत, वनस्पती आहेत. साधारण ही माहिती मी विकिपीडियावरूनच घेतली, पण आपल्या भारतात नाही ना पण 1200-1250 प्रकारचे पक्षी भेटतात. त्याच्यातले महाराष्ट्रात नाही ना पण 400-450 प्रकारचे पक्षी आपल्याला बघायला भेटतात. फुलपाखराच्या बहुतांश जाती आहेत, 200-250 जाती आपल्या महाराष्ट्रातही भेटतात. तर समजा हे साधारण गरमीचे दिवस आहेत, पण पावसाळ्यात आलं तर आपल्याला आताही आम्हाला दिसली, पण फुलपाखरं, पक्षी आणि सर्व गोष्टी पाहता हा गड खूप सुंदर आहे आणि आपल्या मुलांना आपण गडदुर्ग फिरवलेच पाहिजेत. आपला ज्वाजल्य इतिहास आहे आणि हीच आपली मंदिर आहेत. कारण की आज्ञापत्रात म्हटलं आहे तसं की गड नसते, दुर्ग नसते तर आलेलं संकट परिहार केलं नसतं आणि एव्हाना राख रांगोळी झाली असती. पण स्वराज्यात गड होते म्हणून राज्य राहिलं आणि पुढे ते पूर्ववत करायला आपल्याला अवधी भेटला. ह्या क्षणी मी आणखी एक हे म्हणतो, कारण की माझे फार आवडते आहेत, ज्यांना शिरढोणचा वाघ म्हणतात, वासुदेव बळवंत फडके यांना वंदन करतो. मला वाटते खालीच त्यांचं गाव आहे, पण आम्ही गाडी न करून आल्यामुळे आम्हाला तिथे जाणं शक्य न होणार, कारण आम्ही पालघरवरून आलो आहे. पण नक्कीच पुढच्या वेळेला आम्ही तिथे जाण्याचा नक्कीच प्रयत्न करू. गड खूप सुंदर आहे.
आणि पाहण्यासारखं आहे, तर नक्की या.